यशस्वी व्हायचे असेल तर कष्ट करा - तहसीलदार योगेश्वर टोम्पे. जस्तगाव येथे सत्कार सोहळा व निशुल्क अभ्यासिकेचे उद्घाटन. संग्रामपूर तालुक्यातील जस्तगाव येथील अमोल शामराव भिलंगे यांना आदर्श महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार व नालंदा अभ्यासिकेचे उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तहसीलदार योगेश्वर टोम्पे म्हणाले की, सध्याच्या परिस्थितीत पुढे जायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. युवकांनी महापुरुषांचे विचार खऱ्या अर्थाने डोक्यात घेऊन आपले प्रगतीसोबतच समाजाची प्रगती केली पाहिजे.
यानंतर.
यावेळी सरपंच जस्तगाव सह ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच प्रगती महिला बहुउद्देशीय संस्थेच्या शेगाव येथील अध्यक्षा अलकाताई बांगर तसेच केंद्रीय मानवाधिकार महाराष्ट्र महिला अध्यक्षा आदरणीय शीतलताई शेगोकार, प्रणिताताई धामंदे, दीपमाला कांबळे, वैशाली तायडे यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली.
पाहतो म्हणजे की गाव पातळीवर नसतेच, म्हणजे सहसा तालुक्याला अभ्यासिका किंवा लायब्ररी आपण पाहत असतो, पण या गावामध्ये अभ्यासिका सुरू होते तर एक तुम्ही असं समजा की आपल्या गावाने एक विकासाच्या दृष्टीनं पाऊल ठेवलेलं आहे, चांगल्या दृष्टीनं. कारण फक्त विकास म्हणजे हा नाही की फक्त तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं, घरं बांधली, मोठे रस्ते बांधले, पूल बांधले, पण जर तुम्ही वैचारिकदृष्ट्या जर तेवढे विकसित नसाल तर मग या सगळ्या गोष्टींना काही अर्थ राहत नाही. तर त्यामुळे तसं वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ होण्यासाठी तुम्हाला वाचनाची गरज आहे. जगामध्ये घडलेल्या ज्या घडामोडी आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण सगळ्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या मागास गोष्टींना मागे टाकून जर पुढे जायचं असेल तर आपल्याला वाचन केलं पाहिजे. तर या गावातल्या सर्व जे कोणी लायब्ररी चालू करण्यासाठी इनिशिएटिव्ह घेतलंय तर त्या सर्वांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो की तुम्ही गावाच्या वैचारिकदृष्ट्या म्हणजे सुधारणा होण्यासाठी खूप महत्वपूर्ण पाऊल टाकलेलं आहे. आणि या लायब्ररीला जे काही मी स्वतःहून म्हणजे काही पुस्तक असतील माझ्या स्वतःतर्फे मी नक्कीच पुस्तक भेट देईन लायब्ररीला सुद्धा. तर हे खूप चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा भाग मी आज या ठिकाणी झालो याचं मला खूप समाधान आहे. आणि तुम्हा सर्व गावकऱ्यांना मी प्रथम सर्व आणखी एकदा शुभेच्छा देतो.